आज आपण उन्हाळी शिबिर कार्यक्रम अंतर्गत आपल्याला स्वयंसेवकाची रजिस्ट्रेशन करायचं आहे. प्रत्येक शाळेला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. जे उन्हाळी वर्ग चालणार आहेत, म्हणजे इयत्ता दुसरी ते आता सहावी वर्गात गेलेले मुलं, म्हणजे इयत्ता दुसरी ते पाचवी, म्हणजे लहान शाळा असेल त्यांनी दोन स्वयंसेवक निवडायचे, त्यांची नोंदणी करायची आहे आणि मोठी शाळा असेल त्यांनी तीन स्वयंसेवकांची त्या ठिकाणी नोंदणी करायची आहे. नोंदणी कशी करतात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. जी व्हॉट्सअपला लिंक फिरत आहे किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या लिंकला या ठिकाणी मी टच करतो आणि ही लिंक आपण या क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करूया. या ठिकाणी व्हॉलेंटियर आहे म्हणजे स्वयंसेवक आणि हे पीटीएम आहे. मात्र आपल्याला व्हॉलेंटियर म्हणजे स्वयंसेवकाची नोंदणी करायची आहे, म्हणून ज्या स्वयंसेवकाची नोंदणी करायची आहे त्याचा अँड्रॉइड मोबाईलचा व्हॉट्सअप नंबर किंवा मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे. आणि त्यानंतर मोबाईल नंबर टाईप केल्यानंतर त्या ठिकाणी व्हेरीफाय मोबाईल नंबरला या ठिकाणी क्लिक करा, यस म्हणा. या ठिकाणी स्टेट नेम आहे बघा, तर स्टेट नेमला या ठिकाणी सिलेक्ट करा. ती यादी आहे, यादीमधून आपल्याला सिलेक्ट करावं लागते. नंतर या ठिकाणी डिस्ट्रिक्ट नेम आहे बघा, जिल्ह्याचं नाव या ठिकाणी टाका. तुम्ही ज्या जिल्ह्यात असाल त्या जिल्ह्याचं या ठिकाणी नाव टाईप करा, ते येऊन जाते बघा. नंतर बघा ब्लॉक नेम, या ठिकाणी ब्लॉक नेम टाईप करा, त्या यादीमधील नाव येऊन जाते. त्यानंतर कम्युनिटी नेम म्हणजे तुम्ही ज्या गावात त्या स्वयंसेवकाला शिकवण्यासाठी नेमणार आहात ते गाव यामधून निवडा, म्हणजे आपल्या शाळेचं गाव या ठिकाणी निवडा. नंतर बघा name, first name and last name, त्या स्वयंसेवकाचं या ठिकाणी नाव टाईप करा. फर्स्ट नेम आणि त्याचं लास्ट नेम म्हणजे फर्स्ट नेम आणि सर नेम या ठिकाणी त्याचं त्या स्वयंसेवकाच्या या ठिकाणी मोबाईल नंबर आलेला आहे बघा. या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करा. नंतर या ठिकाणी एज लिहा, त्याचं वय किती ते टाका. शक्यतो स्वयंसेवक हे अठरा वर्ष पूर्ण झालेले असायला पाहिजे. नंतर बघा या ठिकाणी select the nearest category of institute, category या ठिकाणी आपल्याला निवडायची, याला या ठिकाणी सिलेक्ट करा. स्टेट गव्हर्नमेंट बॉडीज या ठिकाणी स्टेट गव्हर्नमेंट बॉडीजला या ठिकाणी क्लिक करा, ते घ्या. या ठिकाणी प्रश्न विचारले बघा, do you have P O C from your partner organization, या ठिकाणी नो म्हणा.
या ठिकाणी असोसिएट प्रथम टीम मेंबर सर्वांनी सर्व जिल्हा सर्व जिल्हा परिषद सर्व जिल्ह्यांनी या ठिकाणी एकच नाव टाईप करायचं, वैभव. वैभव निर्मलला या ठिकाणी क्लिक करा. सर्वांनी वैभव निर्मल तोच नाव या ठिकाणी घ्या. ते आपल्या प्रथम टीम मेंबरचं नाव आहे राज्यातील. या ठिकाणी ही सर्व माहिती मी फिलअप केलेली बघा. या ठिकाणी हे बॉक्स भरा. या ठिकाणी हा बॉक्स क्लिक करा. क्लिक केलं की या ठिकाणी फक्त आता शेवटचं बघा, रजिस्टर व्हॉलेंटिअरला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की या ठिकाणी माझं सक्सेसफुल दाखवते बघा. याला ओके करा. प्रकारे मी पहिलं भरलेलं बघा. पहिलं स्वयंसेवक या ठिकाणी भरलं, त्याच्यानंतर दुसरं घ्या. मोठी शाळा असेल तिसरा आपल्याला स्वयंसेवक निवडायचे. त्यांनी आपल्या अप्रगत विद्यार्थ्यांना चार आठवडे म्हणजे एक महिना त्यांना शिकवायचे आपल्या विद्यार्थ्यांना. अशा सर्व जिल्हा परिषद शाळांना आपल्या सर्वांना स्वयंसेवकाची या ठिकाणी नोंद करायची आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.